जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, 2 नोव्हेंबरला भारतीय महिला क्रिकेट संघाने एक नवा इतिहास रचलेला आहे. भारताने किंवा भारतीय संघाने महिला विश्वचषक स्पर्धा 2025 जी आहे ती जिंकलेली आहे आणि आपल्या यशात मानाचा एक नवा शिरपेच जो आहे तो रोवलेला आहे. तर या घटकासंदर्भातले सर्व महत्वाचे मुद्दे आपण या छोट्याशा व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणार आहोत. आगामी सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्याला यातील माहितीचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. तर दोस्तांनो, हा आहे ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025 आणि कोणत्या कालावधीमध्ये हा विश्वचषक घेण्यात आला होता दोस्तांनो, तर 30 सप्टेंबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025 दरम्यान हा जो विश्वचषक स्पर्धा ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. 2 नोव्हेंबरला अल्टिमेटली फायनल मॅच किंवा अंतिम सामना जो आहे तो झालेला आहे. आता महिला क्रिकेट विश्व चषकाचं हे कितवं संस्करण होतं, म्हणजेच कितवी एडिशन होती, तर 13व्यांदा ही स्पर्धा भरलेली आहे दोस्तांनो. आणि यजमान देश कोणकोणते होते, तर भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांच्या संयुक्त विद्यमानी किंवा संयुक्त यजमानपद दोन्ही देशांनी जे आहे ते भूषवलेलं आहे. अंतिम सामना अतिशय प्रसिद्ध अशा DY Patil stadium Mumbai येथे संपन्न झालेला आहे. या स्पर्धांमध्ये एकूण किती संघ सहभागी झाले होते, आपल्या लक्षात ठेवायचे 8 संघ सहभागी झाले होते. आणि एकूण किती सामने खेळण्यात आले, तर अंतिम सामना धरून जवळपास 31 सामने या स्पर्धेदरम्यान खेळण्यात आलेले आहे, या विश्वचषकादरम्यान खेळण्यात आलेले आहे. आता ऑब्व्हियसली विजेता संघ कोणता आहे, तो आहे भारत, आणि उपविजेता संघ कोणता आहे, तो आहे दक्षिण आफ्रिका. भारताने दक्षिण आफ्रिकेचा 52 धावांनी अंतिम सामन्यात पराभव केलेला आहे. इथं आपल्याला ICC world कपचा लोगो दिसतोय आणि इथं विजेत्या कप्तान आणि उपविजेत्या कप्तान यांचा संयुक्तरित्या जो आहे तो फोटो आपल्याला दिसत आहे. दोस्तांनो, काही महत्वाची तथ्य आपल्याला लक्षात ठेवायची की या विश्वचषक स्पर्धेदरम्यान मालिकावीर हा किताब कोणाला प्राप्त झालेला आहे, तर dipti sharma यांना प्राप्त झालेला आहे. ऑब्व्हियसली या कोणत्या देशाच्या आहेत, भारताच्या आहेत. सर्वाधिक धावा या स्पर्धा दरम्यान कोणी फटकावलेले आहेत, त्यांचं नाव आहे लॉरा वोलवार्ट आणि दक्षिण आफ्रिकेचे आहेत. या पूर्ण टुर्नामेंटमध्ये यांनी जवळपास 571 धावा ज्या आहेत त्या फटकावलेल्या आहेत. आता सर्वाधिक बळी घेणारी गोलंदाज कोण, तर परत एकदा नाव येत आहे dipti sharma यांचं. या स्पर्धेच्या दरम्यान यांनी 22 बळी जे आहेत ते घेतलेले आहेत. तर थोडक्यात फलंदाजीमध्ये सुद्धा आणि गोलंदाजीमध्ये सुद्धा दीप्ती शर्मांनी अतिशय चांगली कामगिरी केल्यामुळे त्यांना मालिकावीर या पदाने सन्मानित करण्यात आलेला आहे. दोस्तांनो, इथं दिसतात आपल्याला dipti sharma आणि या आहेत लॉरा, आणि इथं खाली दिसतात ते चषकासह भारतीय क्रिकेट संघाच्या कर्णधार कोण आहेत त्या, harmanpreet kaur. आता महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धांबाबत काही महत्वाची तथ्य आपल्या लक्षात ठेवायची की या स्पर्धांना केव्हा सुरुवात झालेली आहे, त्या स्पर्धांना सुरुवात झाली 1973 ला.
पुरुष विश्वचषक क्रिकेट स्पर्धांना सुरुवात झाली 1975ला. त्याच्या 2 वर्षा अगोदर महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. पहिल्या स्पर्धांचं यजमान कोण होते? हा देश होता इंग्लंड आणि विजेता देश सुद्धा कोणता होता? परत होता तो इंग्लंड. भारताने महिला क्रिकेट स्पर्धांमध्ये किंवा विश्वचषकामध्ये सहभाग नोंदवण्यास सुरुवात केलेली आहे 1900 केव्हापासून? 78 पासून. आणि आतापर्यंत 2025 पर्यंत जेवढ्यांदा या स्पर्धा झाल्या, 13वा संस्करण आहे, तर सर्वाधिक वेळा ही स्पर्धा जिंकणारा संघ कोणता आहे? तो आहे ऑस्ट्रेलिया. बलाढ्य टीम आहे, 7 वेळा यांनी स्पर्धा जिंकलेली आहे. भारत किती वेळा यजमान झालेला आहे? तर भारत 4 वेळा यजमान झालेला आहे. पहिल्यांदा यजमानपद स्वीकारलेलं आहे आपण 1978ला, कालांतराने 1997ला, मग 2013ला आणि सरते शेवटी 2025 साली आपण यजमान राहिलेलो आहोत. 47 वर्षानंतर 2025ला भारताने कोणती तरी ICC trophy जी आहे ती जिंकलेली आहे. तर दोस्तांनो, हे झाली महत्वाची तथ्य. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद दोस्त.